हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण शेंगोळे करणार आहोत. मी कणिक चुरून घेतलेली आहे. त्या कणिकेमध्ये हिरव्या मिरच्या, ठेचा टाकलेला आहे, लसण, जिरे, ओवा, मीठ चवीनुसार टाकून हे स कोथिंबीर हे उंडा करून कणिक चुरून घेतलेली आहे. असा घट्ट उंडा आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. हे पहा, आपल्या फोडणीसाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जिरे, मीठ, हळद घेतलेली आहे. आपण फोडणी देऊन घेऊ. जोपर्यंत पाण्याला उकळी फुटत नाही तोपर्यंत आपण शेंगोळे तयार करून घेऊत. मग तेल गरम झालं का पाहूत. हे पहा, मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. माझ्याकडे कढीपत्ता नाही म्हणून मी कढीपत्ता टाकला नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कढीपत्ता पण टाका. हळद, पहा मस्त जिरे तडतडत आहेत. आता आपण पाणी टाकून घेऊ. आता सध्या हळद वगैरे काही टाकायची गरज नाही. याला बारीक गॅसवर उकळी येऊ देऊ. मीठ जराशी टाकून घेऊत, कारण आपण आधी पीठ चुरताना टाकलेलं आहे. आता आपण शेंगोळे तयार करून घेऊत या ह्याला उकळी फुटेपर्यंत. हे पहा, आपण शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण उकळी फुटली का पाहूत. हे पहा, मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. आता आपण हे सर्व शेंगोळे टाकून घेऊत.
दहा मिनिट शिजवून घेऊत. हे पहा, आपले मस्तपैकी शेंगोळे शिजत आहेत. हे पहा, किती मस्त मऊ सॉफ्ट झालेले आहेत. हे पहा, आणखीन आता आपण पाच मिनिट शिजवून घेऊत. तोपर्यंत आता आपण कढी करणार आहोत. कढी शेंगुळे खूप छान लागतात. त्यासाठी मी ठेचा करून घेतलेला आहे. जिरे, लसण, मिरच्या, हळद, सांबार, कोथिंबीर आणि ताक घेतलेला आहे. ताकामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. गॅसवर तेल ठेवूत. आता तेल गरम झालेलं आहे. जिरे टाकू, लसणाचा ते पेस्ट टाकून घेऊ, कोथिंबीर, हळद, तर याला आपण कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकूत, उकळी काढून घेऊत. तोपर्यंत आपले शेंगुळे शिजले का पाहूत. हे पहा, मस्तपैकी आपले शेंगुळे शिजलेले आहेत. आता आपण शेंगुळ्याचा गॅस बंद करून घेऊत. हे पहा, मस्तपैकी आपल्या कढीला उकळी येत आहे. हे पहा, आता आपण कढीचा गॅस बंद करून घेऊत.
हे पहा, मस्तपैकी आपले शेंगोळे तिखट कढी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण कढी शेंगोळे करून पहा, खाया खूप छान लागतात. तुमच्या सपोर्टची गरज आहे यूट्यूब फॅमिली. सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.